नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे मिक्स लोणचं. तर त्याच्यासाठी इथं मी मिरची चिरून घेतलेली आहे, लिंबू घेतले चार ते पाच, गाजर घेतलेलं आहे, कारलं आणि लसूण. आणि हे सगळं मी जवळजवळ चार तास चिरून ठेवलेलं आहे आणि म्हणजे सुकण्यासाठी असं सावलीलाच सगळं सुकवून घेतलेलं आहे. आणि त्याच्या मसाल्यासाठी इथं मी जिरं घेतलेलं आहे एक चमचा, धने दीड चमचा, अर्धा चमचा मेथीदाणा घेतलेला आहे आणि बडीशेप घेतलेली एक चमचा. तर गॅसवरती मी कढई ठेवली आणि हे सुके मसाले त्याच्यात टाकून घेतले. आता हे भाजून घेते हलके हलके. आता हे भाजून झाले, काढून घेते. तर त्याच कढईमध्ये मी इथं तेल घेतलेलं आहे, जवळजवळ वाटीभर तेल आहे, दीडशे ते दोनशे ग्रॅम तेल असेल. आता ह्याच्यामध्ये मी मोहरी टाकून घेते. आता गॅस बंद करून घेते. आता गॅस बंद करून घेतलेला आहे, मी थंड करून घेतलं आहे. आता हा वाटून घेतलेला मसाला टाकून घेते. गॅस बंदच आहे, मिक्स करून घेते. आणि इथं मी लाल मिरची पावडर घेतलेली, तिखट, मीठ, हळद आणि थोडी आमचूर पावडर घेतलेली आहे. आता हे सर्व ह्याच्यात मिसळून घेते. आंबटपणासाठी थोडी आमचूर पावडर वापरली. आता हे मिश्रण थंड होऊन द्यायचं. आता तेल पूर्णपणे असं थंड करून घेतलेलं आहे हे मिश्रण सर्व. आता ह्याच्यामध्ये हे सर्व टाकून घेते, लसूण, कारलं, मिरची आणि लिंब. हा लिंबाचा रस आहे. आता हे सर्व मिक्स करून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपलं लोणचं तयार. आता स्वच्छ बरणीमध्ये ह्याच्यात ह्याला भरून ठेवते. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.